आई जदेस ना यूट्यूब चॅनल काढाय गे तदेस ना सबस्क्राईब करतं काय नाही इथला आणि लाईक्स बी काही येत नाही जास्त, पण नुसता वाद व्हायला ना मायक जायला बी यूट्यूब चॅनल काढत आहेस ना. हां, व्हिडिओ धुंडो <clears throat> का कोणता व्हिडिओ बनवू, कोणता व्हिडिओ बनवू तो धुंडा ना. मग तो माले येईन का, हां मना वयले शोभीन का ते दखानं. त्यानंतर व्हिडिओ कराना, व्हिडिओनी तयारी करानी, कुठे चांगला व्हिडिओ येईन ते दखानं. त्यानंतर व्हिडिओ कराना, करा व्हिडिओ. त्यानंतर त्याले अपलोड टाकाना, अपलोड व्हायना का नाही, व्हायना का नाही, व्हायना का नाही हाय दखानं. त्यानंतर अपलोड व्हायनात की तवधूर दुसरा चॅ दुसरा व्हिडिओ देखाना. त्यानंतर मग दखानं, येता जाता दखानं किती सबस्क्रायबर झाले, येता जाता कोणत्या व्हिडिओला किती लाईक्स भेटले, कमेंट भेटले का, कमेंट तर काही भेटते नाही, कमेंट भेटले का ते बघायचं. परत व्हिडिओला शेअर केलं आहे का कोणी ते बघायचं, कोणी कमेंट केली आहे का ते बघायचं. त्याच्यानंतर आजचा व्हिडिओ जो मी पा अपलोड केला त्या त्या व्हिडिओनंतर कोणी चॅनल पेज कोणी सर्च केलं, यूट्यूब कोणी सर्च केलं ते बघायचं. कोणी किती टक्के सर्च केलं, सबस्क्रायबरवाल्यांनी बघितलं का, नॉन सबस्क्राईबवाल्यांनी किती बघितलं ते बघायचं. त्याच्यानंतर आजचा वॉच टाईम किती हे बघायचं. त्याच्यानंतर माझा व्हिडिओ कोणते वयोगटातले लोक बघतायत ते बघायचं. त्याच्यानंतर ते वाय टी स्टुडिओमध्ये जायचं, तर ते अख्खा नकाशा रास बाई, अख्खा आपलं व्हिडिओ ना बठ्ठा नकाशा रास. इथलं बारीक बारीक नियोजन, इथलं बारीक बारीक नियोजन लास की आपण घरमासुद्धा इथलं नियोजन करतत नाही. इथलं नियोजन आज ना तुम्ही जो व्हिडिओ रा टाकेल रास त्यानावर बारीक सारीक बट किस कर टाकेल रास त्यासनी इथलं आपले दखाल भेटस की ज्यांना आपण विचार बी करेल राहत इथलं. मग ई जाई ते बी देखो, सबस्क्रायबर वाढणार का ते देखो. हां, अजून याले त्याले विचारो, मना व्हिडिओ दखा का, मना व्हिडिओ दखा का, हुईशीनच विचारो, पण सांगत तर नाहीच, हुईशीनच विचारो चांगला होता का नाही होता, हुईशीनच विचारो. आणखी काय देखो, घरमधला लोके काय म्हण राहणार व्हिडिओ टाकावर ते देखो. त्या घरमातला असा तर वाकडा तिकडाच तोंडे राहतस.
ते दखू आणखी. त्यासना थोडासा विरोधमा जायशी व्हिडिओ करू आणि त्यासले समजाड देऊ की कसं चांगलं आहे बुवा असं. बरोबर. गलीमा विचारो, दारमा विचारो, बटीकडे विचारो, म्हणजे व्हिडिओ आप आपण करो. हां, आणि यूट्यूब चॅनल काढशील कितला डोकाले खुर्राक आहे. बरोबर आहे का नाही? पण चांगलं आहे ते. रिकाम्या चुगल्या चागल्या करापेक्षा आपला आपला व्हिडिओ करले हो आणि आपणच दखत बटो दखो काही ठिकाणी थोडंफार तर आपले बी येस ना काहीतरी चांगलं ते दखो मग आपण. हां, आठे म्हणे ॲक्टिंग भारी करेल बरं गड्या, आठे मी मस्त दिख राहिनो. हां, मी ड्रेसवर चांगली दिख राहिनो का, मी साडीवर चांगली दिख राहिनो का, मला बाले चांगला आहेत का, हाय डबल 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 देखो. म्हणजे काय कम करमाना बी प्रश्न येत नाही. हां, आणि कुठे चुगल्या चागल्या कराना बी प्रश्न येत नाही. काय नाही, मस्त अस मस्त आपला आपला एखाद दोन व्हिडिओ करल्या ना आणि ते आपला आपला व्हिडिओ दखत राहा ना आणि आणखी अभ्यास करत राहा ना, आणखी पुढला व्हिडिओ कोणता करसू काय करसू यानं नियोजन करा ना. भारी आहे ना, मस्त काम आहे ना. मग मला तर गैर पटेल. मी तर रोज एखादा नाही तर एक एखाद दिन तीन बी व्हिडिओ बनाई टाकस मी. कोणी दखोत नको दखोत, लाईक करो नको करो, आपला आपला व्हिडिओ बनायले हो. आपण निदान मोबाईलमा तर देखतस, टी व्हीमा कधी आहेत आपण. आपला आपलाच मोबाईलमा आपले दखिले हो. काय एकदम भारी काम आहे ना. मला तर गैर आवड नाही यूट्यूबनं काम. धन्यवाद.